नमस्ते.
नमस्ते.
आपलं हनुमान डेअरी फार्मर सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
आमचं नाव संतोष झोरे, राहणार मोजागर शिरोळ.
तुम्ही कधी आले होता म्हशी खरेदी करण्यासाठी?
4 दिवसापूर्वी आम्ही म्हशी खरेदी आलो होतो.
तुम्हाला जसे पाहिजे तशी म्हस आपल्याला मिळाली का इथे?
हो, आम्हाला जसे पाहिजे तसे आम्ही चार टाइम धारा बघून म्हशी घेतलेल्या आहेत.
तुम्ही आता चार टाइम दूध बघून म्हैस खरेदी केला, आता दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
होय.
तुमच्या ह्याच्यापूर्वी पण जनावर आहेत का गोट्यात?
हो, आहेत की.
तुम्ही आता काय सांगू शकता आपल्या हनुमान डेअरी फार्मवर?
आता आम्ही दोन घेतलेल्या आहेत इथून. आम्ही यांची दुध आम्हाला गॅरंटेड वाटलेले आहेत आणि आम्ही इथून पुढे पण आम्ही दुध बघून घेणार आहे परत.
ठीक आहे दादा, ओके.